डॉक्टर नांदेडकर सरांना विनंती आहे, रिंगण क्रमांक चार.
गाय गट नोंदणी लाल कंधारी गाय गटजवळ काही पशुपालक गोंधळ घालत आहेत.
मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज श्री क्षेत्र माळेगाव खंडोबाच्या यात्रेमध्ये दोन जानेवारी रोजी श्वानचं प्रदर्शन या ठिकाणी दाखवत आहे.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण तिथं थोडं सहकार्य करावं. लाल कंधारी गाय गटाजवळ पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण सहकार्य करावं.
तर पाहूया मित्रांनो, आपण या ठिकाणी अशा पद्धतीचे श्वान आलेले आहेत.
काही पशुपालक भांडणं करत आहेत, नोंदणी प्रक्रिया त्यामुळे लांबली जात आहे.
दादा, कोणाच तर हातात द्या ना, माहिती द्या ना याची. कोण्या जातीचं आहे, काय त्याचं? पहा मित्रांनो, या ठिकाणी डोबरमॅन सात महिने वयाचा आहे. विक्री आहे का प्रदर्शनात आणलाय? विक्री काय किंमत ठेवली? कुठून आहात आपण? पूर्ण प्रशिक्षित आहे ना?
चला डॉक्टर ओमप्रकाश शिंदे सर, नोंदणी झाली का?
बरं, पूर्ण प्रशिक्षित नाही अजून, थोडाफार प्रशिक्षित केलेला आहे.
दादा बोलू, जजिंग सुरू करायची आहे.
नाव आणि मोबाईल नंबर.
डॉक्टर रामोड सर, पशुपालक आपली वाट पाहत आहेत, आपल्याला जजिंग लवकरात लवकर सुरू करायची आहे.
हा, काय म्हणलं नंबर? हा,
Doctor Channa sir, doctor Bhusale sir, doctor Krishna Pande sir, Lal Kandhari दोनदा तुळूची आपल्याला जजिंग सुरू करायची आहे.
नव्याण्णव सहा हजार चोवीस पंधरा, सोमनाथ नाव. पाहून घ्या मित्रांनो, सात महिन्याचा डोबरमॅन आहे आणि किंमत पन्नास हजार रुपये ठेवलेली आहे. हे नर आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर त्यांनी आपला नंबर आणि नाव सांगितलेलं आहे, आपण त्यांना संपर्क करू शकता. पहा मित्रांनो, प्रदर्शनासाठी आलेली व्यक्ती. दादा, हे कुठल्या जातीत येते? लॅबरा आहे. आक्रमक आहे का शांत आहे?
चला, पशु प्रदर्शनाला उशीर होत आहे.
विक्रीसाठी आहे का दाखवायला आणलाय?
या ठिकाणी तज्ञ निरीक्षक आलेले आहे doctor Channa sir, doctor Bhusale sir, doctor Krishna Pande sir.
प्रदर्शनासाठी, विक्रीसाठी नाही आहे. नाव काय तुमचं?
Ringer क्रमांक एक, ringer क्रमांक एक Doctor Ramod sir, दोनदा वळू, लवकरात लवकर जजिंग सुरू करून घ्यावी.
Krishna Solanke, Akshay Solanke. बर बर, चालतंय. कुठून आलात दादा? कुठून आलात? महाळगी. महाळंगी कुठे येते? तालुका चाकूर तालुक्यातून महाळंगीचा हा श्वान आलेला आहे मित्रांनो लॅबरामध्ये, पाहून घ्या. दादा, हो दादा, या ठिकाणी पश्मी जातीमध्ये सुद्धा श्वान आलेले आहेत. दादा, दादा माहिती द्या मला. दुसरं कोणाच्या हातात द्या ना त्याला, एक
या या इकडे या या या.
इन्फॉर्मेशन द्या ना मला इकडे, तो माझ्याकडे येईल. हे कुठल्या जातीत येते?
हे पश्मी आहे सर आपल्याकडे.
पश्मी जातीत किती आहेत आपल्याकडं?
सर पश्मी आपल्याकडे सहा पिल्ले आहेत आणखीन असे घरी आहेत.
सहा पिल्ले. आणि इथं किती आलेत?
हे फक्त हे दोनच आणले आपण, तीन आणलेले आहे.
हे कारवान, एक काळा पश्मी आणि तो हरणा पश्मी, हा ब्राऊन पश्मी आहे.
हे कारवण एक आहे, ब्राऊनी एक आहे, ब्राऊन कलर मध्ये आहे.
कुठलचे आहेत दादा हे?
पानगाव मध्ये आहे, पाथरवाडीमध्ये गाव आपलं, रेणापूर.
पाथरवाडी तालुका, रेणापूर तालुक्याच्या पाथरवाडी गावातून आलेत. श्वान पाहून घ्या मित्रांनो, पश्मी आणि कारवानमध्ये आहे. दादा काय किंमत?
एकदम क्वालिटी आहे. ह्यानं मागच्या वेळेस नंबर मिळवला होता या श्वानानं आपल्या माळेगाव यात्रेमध्ये, चॅम्पियन आहे.
बर बर, हा चॅम्पियन आहे, चॅम्पियन आहे माळेगाव यात्रेचा, पाहून घ्या मित्रांनो. दादा आपल्याकडे विक्रीसाठी आहेत का दादा?
शंभर टक्के विक्रीसाठी आपल्याकडे आहे सर्व्हिस, चढ सर्व्हिस सर्व्हिस पण आपल्याकडे अवेलेबल आहे
बर बर बरं, शेड सर्व्हिस आणि विक्रीसाठी.
विक्रीसाठी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घ्या, आपलं नाव पुरुषोत्तम धायतिडक, धायतिडक, त्र्याण्णव झिरो बहात्तर त्र्याहत्तर
पुरुषोत्तम धायतिड. हा, मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो बहात्तर त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सात.
अठ्ठ्याऐंशी सात.
पाहून घ्या मित्रांनो, तीन यांच्याकडे श्वान आहेत, एक कारवान आणि एक घेतलं मी. चला एक मिनिट मित्रांनो, मध्ये जाऊया. भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी श्वान आलेले आहेत, तर लाईव्हच्या माध्यमातून मी कव्हरेज करत आहे.
ओ दादा, जर्मन शेपर्ड आपला आहे का? आक्रमक आहे का? दोन आहेत, लाबरा आणि जर्मन. पाहून घ्या मित्रांनो, हे दोन श्वान आहेत. अं, तर दादा हे कुठून आले?
अहमदपूर.
अहमदपूरचे आहेत. तर तुमचं नाव काय?
नवनाथ बाळासाहेब पोटभरे.
नवनाथ बालासाहेब पोटभरे.
पोटभरे.
अं, हे काय वयाचं आहे?
हे दीड वर्षाचा आहे.
जर्मन शेपर्ड दीड वर्षाचा आहे का? आणि हे लाबरा सहा महिने वयाचा आहे.
सहा महिन्याचा.
पाठीमागून बघा. सहा महिने ते विक्रीसाठी आहे का प्रदर्शनासाठी? दोन्ही पण.
नाही, ही नाही.
अं, लाबरा विक्रीसाठी आहे. काय किंमत ठेवली याची?
सोळा हजार.
सोळा हजार रुपये ठेवली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवनाथ बालासाहेब पोटभरे, राहणार अहमदपूर. मोबाईल नंबर ब्याण्णव
ब्याण्णव
झिरो नऊ त्र्याऐंशी तेहतीस एकोणसत्तर एकोणसत्तर.
झिरो नऊ त्र्याऐंशी तेहतीस एकोणसाठ एकोणसत्तर. पहा मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण या नंबरवर संपर्क करून खरेदी करू शकता. दादा, हा पसमी आहे का?
हा, पश्चिम.
कुठलचा आहे?
ते गुंजेगाव
हे विक्रीसाठी आहे का प्रदर्शनाला आणलाय?
प्रदर्शनाला आणले.
बरं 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 बरं. आक्रमक आहे का शांत आहे?
शांत आहे, शांत.
बरं बरं. ओ दादा, मला माहिती द्या ना चॅनलला कोणतरी एक जण, ते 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 त्यांच्याकडे द्या.
या इकडे.
दादा, कुठली जात आहे?
ही ग्रेडन.
ग्रेडन जात आहे. कुठं अं, हिची पैदास कुठली आहे? पंजाबची पैदास आहे. ग्रेडन जात आहे. हाईट काय याची?
हिची आहे
बेचाळीस इंच हाईट आहे.
साडेतीन फूट.
साडेतीन फूट हाईटचा आहे. एकदम ब्रेडन जात म्हणलं का?
ग्रेडन, ग्रेडन जातीचा आहे.
ग्रेडन जातीचा, लांबीला सुद्धा चार पाच फूट आहे. पाहून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा अश्व आहे. आक्रमक असतो का?
हा, अग्रेसिव्ह असतो.
आप अग्रेसिव्ह आहे. आणि प्रशिक्षित आहे की नाही?
प्रशिक्षित आहे.
प्रशिक्षित आहे. कोण दिलंय प्रशिक्षण?
प्रशिक्षण नारायण पारवेने.
हे काय वयाचं आहे श्वान?
आता चार वर्षाचा आहे.
आणि तो नर मादी जोडच आहे ना? मादी थोडी लहान असते का? मादी थोडी आणि नर बर.
ग्रेडन आपल्या पास आहे ना मादी.
नाही नाही देणार नाही. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाव सांग.
शहात्तर वीस चाळीस बारा.
शहात्तर वीस पस्तीस चाळीस बारा. मा नारायण बारवे यांचे पिल्ल आहेत का तुमच्याकडं?
नारायण पारवे.
काय किमतीला विक्रीला ठेवले?
वीस हजार रुपयाला.
वीस हजार रुपयाला एक पेअर की काय सिंगल एक? आता किती वयाचे आहेत पिल्ल यांचे तुमच्याकडं?
पिले आता छोटे आहेत, लहान आहेत ते.
लहान लहान आहेत का? पुन्हा राहिली का ती? पुन्हा राहिली का?
दोन पिले आहेत आपल्याकडे.
बरं, दुसरे अजून ह्याच जातीच्या आहेत. बरं, तुम्हाला एक पत्ता कुठला आहे तुमचा?
आपला परभणी.
परभणी. नाव परभणी, गाव सांगा ना तुमचं प्रॉपर.
गोविंदपूर, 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 पूर्णा तालुका.
गोविंदपूर, पूर्णा तालुका, गाव गोविंदपूर, जिल्हा परभणी. पाहून घ्या, ग्रेडेन जातीचे अश्व आहेत मित्रांनो, अशा क्वालिटीचे आहेत अश्व. खूप सांभाळून या ठिकाणी मला करावं लागायला लाईव्ह लाईव्हचं, कारण कुत्र्यांच्या याच्यामध्ये आहे म्हणजे श्वानांच्या याच्यामध्ये खूप ॲग्रेसिव्ह असतात. तर चला मित्रांनो, थोडं मला साईड द्या. दादा, हे कुठल्या जातीचे आलेत आपल्याकडे?
आणि कारवान जातीचे
अहो एक जण माहिती द्यायला समोर आहे, आवाज येत नाही, मला भीती वाटायला लागली तुमच्या श्वानांची.
या जवळ तुम्ही काय करत नाही.
हे आक्रमक असतील ना?
नाही नाही,
अरे कुठली पिल आहे इथं? चला डेअरिंग करतो तुम्ही म्हणालेत म्हणून.
हे कारवान आणि जानवळ पश्मीचे आहेत.
कारवान आणि जानवळ पश्मीचे आहेत हे.
जानवळ पश्मी
किती आहेत ते पिल्ले आपल्याकडे? तंदुरुस्त आहेत दादा, कुठलेही आजारी वगैरे नाहीत?
काहीच नाही.
बरं बरं बरं. हे किती आहेत? प कारवानचे पाच पाच आणि पश्मीचे दोन, एकच आहे पश्मीचा.
कारवानचे पाच पिल्ले आहेत. एक
काय किंमत ठेवली याची?
त्याचे तेरा हजार,
तेरा हजार रुपये पश्मी आणि कारवानला बारा हजार रुपये ठेवले.
बारा हजार नर आणि एक अकरा हजार.
तुमच्याकडे जोड्या किती आहेत दादा? यांच्या नरमाद्याच्या जोड्या किती आहेत मोठ्या मोठ्यामध्ये?
मोठ्यामध्ये का दोन नर दोन मादे आहेत पश्मीमध्ये.
दोन नर, पश्मीचा एक नर जोड आहे, नरमादी जोड, आणि कारवानचा एक नरमादी जोड आहे. दोन्हीची किंमत सेम ठेवली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अतुल रेड्डी, राहणार हा राहणार अहमदपूर, एक्क्याण्णव छप्पन चौसष्ट सहासष्ट सहासष्ट मोबाईल नंबर
हा अतुल रेड्डी, रा राहणार अहमदपूर. एक्क्याण्णव चोपन्न छप्पन
एक्क्याण्णव छप्पन चौसष्ट
एक्क्याण्णव छप्पन चौसष्ट सहासष्ट सहासष्ट.
सहासष्ट सहासष्ट.
चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर रकमेत कमी जास्त होईल ना दादा?
होईल होईल.
हा पहा मित्रांनो, अशा पद्धतीची श्वान आणि त्यांची पिल्लं आहेत, बघून घ्या. हे ग्रेडेन जातीचे मी आता जात आहे. आपल्याकडे नर मादी आहेत, दोन माद्याच आहेत.
हे नर आहे.
हा नर आणि मादी आहे. हे विक्रीसाठी आहेत का दर्शनाला आणले? किमतीला खरेदी? एक एक पिल्लू अठरा हजाराला आणलं. तर कोणती जात म्हणल्या? पंजाब कलरचा आहे.
पंजाब गिर्यावर.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
सचिन सूर्यवंशी, सताळा.
सचिन सूर्यवंशी, गाव कुठलं? हा
सताळा. मोबाईल नंबर सांग.
जिल्हा?
नव्वद बावीस, जिल्हा लातूर, अहमदपूर तालुका.
जिल्हा लातूर, तालुका अहमदपूर. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस एकवीस झिरो तीन पंच्याहत्तर.
नव्वद बावीस एकवीस झिरो तीन पंच्याहत्तर. यांचे पिल्ल जणल्यावर तुम्ही विक्रीसाठी देणार ना?
हो, देणार.
करायला काय हरकत नाही. चालते, ठीक, thank you भाई. दादा बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी लाईव्ह चालू आहे तुमच्या आता.
कोणतं चा- कोणतं चॅनल?
हो दादा, एक कुठला आहे श्वान?
लॅबरा अहमदपूर लातूर.
लॅबरा. कुठला आहे आपण? अहमदपूर लातूरच्या. विक्रीसाठी आहे, दाखवायला आणलाय.
विक्रीसाठी
काय
सतरा हजार.
याचं वय काय?
दोन महिने, दोन वर्ष चार महिने.
दोन वर्ष चार महिने वयाचा आहे लॅबरा आहे मित्रांनो, पाहून घ्या. हा विक्रीसाठी आहे. किंमत काय ठेवली मला?
सतरा हजार.
सतरा हजार रुपये किंमत ठेवली. आक्रमक आहे, शांत आहे? आक्रमक आहे का शांत आहे? नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न एक्क्याण्णव छत्तीस एकावन्न.
सत्तर सत्तावन्न एक्क्याण्णव छत्तीस एक्कावन्न.
सत्तावन्न एक्क्याण्णव छत्तीस एकावन्न.
चालते दादा. कुठली जात आहे?
कारवान.
कारवानमध्ये येते. कुठला आहे आपण?
अहमदपूर.
अहमदपूर लातूरचा आहे. काय वयाचा आहे? हे विक्रीसाठी आहेत, पिल्ल विक्रीसाठी आहे?
नाही नाही, हे विक्रीसाठी नाही, हे विक्रीसाठी आहे.
हा नर आहे का?
नर आहे.
विक्रीसाठी आहे ना?
नाही नाही.
दाखवायला आणलाय, हा शोसाठी आणलाय, प्रदर्शनासाठी आणलाय. चालते चालते, पाहून घ्या दादा. एक हे पिल्लू कुठल्या जातीचं आहे?
हे रॉटविलर जातीचं आहे.
रॉटविलर जातीचं आहे.
हा हा, सेलसाठी आहे.
विक्रीसाठी आहे का? काय किंमत सांगितली?
त्याची पंधरा हजार रुपये सांगितले.
पंधरा हजार रुपये किंमत सांगितली.
हा, आपला पेट शॉप आहे.
त्याचा पेर तुमच्याकडे आहे नर्मादीचा?
मेल सेल झालेला आहे आता.
बरं, सेल झालेला आहे.
हा, फिमेल आहे फक्त, ओनली वन.
बरं बरं. हे काय वय आहे याचं?
पस्तीस दिवसाचं पिल्लू आहे.
पस्तीस दिवसाचं पिल्लू आहे.
आपल्याकडे प्रत्येक ब्रीड भेटते आपल्याला.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मी Adhiraj pet shop, Ahmedpur, district Latur.
बरं, अहमदपूरचे आहेत तुम्ही.
हा, माझं पेट शॉप आहे.
आदिराज. हा, पेट शॉप आहे.
आपल्याकडे सगळे डॉग, पपी.
हो, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी अडुसष्ट नऊशे तीस नऊशे त्रेचाळीस शहाऐंशी.
शहाऐंशी अडुसष्ट नऊशे तीस नऊशे त्रेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी जास्त होतील ना?
हो, होतील, काय अडचण नाही.
हा, जमून दिलं जाईल ना?
शंभर टक्के.
चालते चालते. साईड साईड द्या.
तुमचं चॅनल कोणतं सांगा.
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी लाईव्ह चालू आहे आता.
बर.
चला, एक मिनिट पाहून घ्या मित्रांनो, या ठिकाणी खूप गर्दी आहे. हो दाजी, सांगा तुमची काय किंमत सांगितली?
पंचवीस हजार.
हे जोडीची की एकाची?
एकाची.
मादीची आणि नराचे?
नराची पण वीस हजार.
पिल्ले किती आहेत तुमच्याकडे?
पिल्ले नाही आता.
हे
आपल्या इथे
हा, पिल्ले.
हे तुमच्या आहेत काय? बरं बरं बरं. हे विक्रीसाठी आता. मोबाईल नंबर सांगा, नाव, मोबाईल नंबर.
त्र्याण्णव झिरो पंच्याण्णव शेहेचाळीस शंभर.
त्र्याण्णव झिरो पंच्याण्णव शेहेचाळीस शंभर. गाव टेळकी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
माझी गाभणी आहे. माझी एका महिन्याची गाभणी आहे.
तुमचं नाव सांगा. तुम्ही याचं पालन पोषण करता ना? सांग. राम नोरे. हे पिल्लं कोण्या जातीच्या? हा, कारवानमध्ये काय किंमत ठेवली?
कारवार. किंमत सात हजार ठेवली.
सात हजार. यांची जोड कुठं आहे मायबाप?
यायला ताई.
यायला लागले. सात हजार एकाचे ठेवले.
एक एक हो, एक तासापर्यंत इथं पोहोचू.
बर, नाव, मोबाईल नंबर सांगा.
बाबू रामचंद्र दिंडे, राहणार कामजळगा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास पस्तीस शेहेचाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील.
हो, होतील.
दाजी, तुमच्या किमतीत कमी होईल की नाही?
हो, कमी जास्त होती.
हा, दिसाल जमून.
हो, कमी जास्त होती.
ठीक आहे, ठीक आहे. दादा, हे कुठल्या जातीत आहेत?
हे सर सेंट बर्नार्ड आहे, हे रॉट वायलर आहे, हे फ्रेंच मास्टिफ.
तो सेट सेंट भरणार अलीकडे.
सेंट बर्नार्ड.
आणि हा रॉटिलर आणि हा मी तुम्हाला जर हात लावला तर हे आक्रमक होतील ना?
हा रॉट व्हीलर आहे, हा फ्रेंच मास्टिफ. हा सर, म्हणजे ट्रेन केलेला आहे तसं, विनाकारण हे करणार विनाकारण नाही नाही असं हात लावला तरी काय करणार नाही.
ट्रेन केले आहे. थोडं पाठीमागे व्हा मग, मला माझ्याकडे या लागतील ते. पाहून घ्या. तीन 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 क्वालिटीचे यांच्याकडे श्वान आहेत मित्रांनो.
आणि जर्मन
सेंट बर्नर म्हणलं का?
हा सेंट
सेंट बर्नर कुठली पैदास आहे?
ही सर आपल्या याची आहे, स्वित्झर्लंडची.
स्वित्झर्लंडची पैदास आहे. पहा मित्रांनो, काय वयाचा आहे तो?
तो दीड वर्षाचा आहे.
दीड वर्षाचा. त्याची हाईट किती आहे?
आणखी आणखी वाढेल तो.
किती आहे?
आता म्हणलं तर पाच फुटाचा आहे तो, दोन पायावर उभा टाकला.
दोन पायर उभा राहिला, चार पायर उभा राहिला तर
असं म्हणलं तर असं म्हणलं तीन चार फुटाचा आहे. हे पप्पी आहे, आणखी मोठं.
मोठा होते. कोणता आहे
हे फ्रेंच
हे? आहे ना, वातावरण सूट आहे का आपल्याकडे?
हा पूर्ण सूट होते, फक्त आता गरमीमुळे थोडं परेशान.
तर या समोर आहे तुम्ही. तुमच्याकडे हे कुठलं पिल विक विक्रीला आहे?
हे जर्मन शेफर्ड आहेत sir, medium coat.
German shepherd
German shepherd medium coat मध्ये.
मीडियम कोट मध्ये. तर नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझा Vishwajit Ghogre, eight three zero eight five nine seven zero eight nine.
मराठीत सांगा.
Eight three zero eight five nine seven zero eight nine हे कार्ड आहे आपलं.
Eight three zero eight five nine seven zero eight nine.
Five nine seven zero eight nine eight
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर विक्रीसाठी उपलब्ध आहेत ना?
हा सर, नेगोशिएट करूच ना त्याला.
हे आहेत ना विक्रीसाठी?
हा, विक्री हे नाही, याची पप्पी.
हा.
पीस वगैरे आहेत अवेलेबल घरी?
ऑफिस भेटून जाते.
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी लाईव्ह चालू आहे.
ठीक आहे.
फेसबुक आणि युट्यूब. चला, एक मिनिट, साईड साईड द्या मला दादा, साईड प्लीज. दादा, हे कुठल्या जातीचे ते ते
जर्मन.
जर्मन शेपर्ड मध्ये आहे. काय वय आहे याचं?
पाच पाच
पाच महिने आहे. विक्रीसाठी आहे का कसं दाखवायला आणलाय? विक्री काय किंमत ठेवली?
अठरा.
अठरा हजार. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कागणे मणिकंठा, कागणे मणिकंठा, मणिकंठा, मणिकंठा.
काय? मणिकंठा तुमचं नाव आणि mobile number?
हा. Seven zero one three nine three double zero six seven.
Seven zero one three nine
Three double zero six seven.
three double zero six seven. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी जास्त होतील ना रकमेमध्ये?
हा, होतील होतील.
चालते मित्रांनो. हे अठरा हजार म्हणलात का? अठरा हजार रुपये की कोणत्या कोटमध्ये आहे?
लॉंग.
सिंगल कोटमध्ये आहे का? बरं बरं, अजून हाईट होईल ना याची? चालते, थोडं साईड द्या मला. पाहून घ्या मित्रांनो या ठिकाणी. ओ दादा, कारवानमध्ये जोड आहे का तुमचा? कोण आहे मालक? हा, हे काय वयाचे आहेत?
एका वर्षाचे इथं.
एका वर्षाचे. कुठून आहात आपण?
शिपेगाव, शिपेगाव, शिपेगाव.
शिपेगाव. कुठं? तालुका लोहा?
तालुका पालम, जिल्हा परभणी.
नाही, तालुका पालम, जिल्हा परभणी.
तालुका पालम, जिल्हा परभणीचे कारवानमध्ये आहेत. काय किंमत सांगितली?
त्याची पंचवीस हजार, त्याची बत्तीस हजार.
हे विक्री आहेत ना की पिल्ल आहे त्यांचे?
हा,
नाही, पिले नाही.
नाही, हेच इकडे.
हेच विक्री आहेत का? बरं. पामेलियनचा हा विक्रीसाठी आहे.
नाही नाही, याचे प- पप्पी द्यायचे.
पप्पीच आहेत तुमच्याकडं. कुठला आहे?
शिरूर आनंदपाळ.
शिरूळ आनंद पार, म्हणजे लातूर तालुका जिल्हा, लातूर जिल्ह्यात.
हा, लातूर जिल्हा.
नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर बावन्न झिरो तीन बावन्न.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर बावन्न झिरो तीन बावन्न. आणि तुमचा नंबर?
शहाण्णव झिरो चार पंच्याहत्तर पंच्याऐंशी अठ्याहत्तर.
शहाण्णव झिरो त्या चार पंच्याऐंशी.
पंच्याहत्तर शहाण्णव झिरो चार पंच्याहत्तर पंच्याऐंशी अठ्याहत्तर.
अठ्याहत्तर अठ्याहत्तर.
चालते, ठीक आहे. बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी फेसबुक आणि युट्यूब आता लाईव्ह आहे. एक मिनिट. चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. एक मिनिट दादा, हे कुठलाही श्वान जात?
गिरडन, गिरडन.
गिरिडन.
बच्चा.
कुठलचा आहे?
नांदेड.
नांदेडचा आहे. गिरिडन जातीचा आहे. किती वय आहे याचं?
सहा महिने.
सहा महिने वयाचा आहे. हाईटला काय होईल हे?
हाईटला अजून एक अं, दीड फूट वाटतंय समजा.
अजून दीड फूट वाढल चार पायावर, आणि दोन पायावर थांबल्यावर
दोन पायात लांब मग नाही वाटते.
सात फूट.
हा.
बर, आक्रमक आहे का हो?
हा.
आक्रमक आहे?
नाही नाही, आक्रमण काही नाही.
मी जर जवळ आलं तर काय नाही करणार.
नाही नाही, काय
हा, चला तर माहिती द्या तुमची. तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर साहेब आहे.
हा, मोबाईल नंबर?
राहणार नांदेड.
Mobile number सत्त्याण्णव तीस शहाऐंशी चोपन्न.
सत्त्याण्णव तीस शहाऐंशी चोपन्न सोळा सोळा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील ना?
नाही, आम्हाला विक्रीसाठी नाही.
विक्रीसाठी नाही, दाखवायला आणला. चालते, हौशी आहात तुम्ही. बर, चला एक मिनिट साईड द्या मला.
ओ दादा, हे हे किती कोटेड आहे? डबल कोट आहे का? जर्मन शेफर्ड. कुठून आहात आपण?
रिसनगाव, रिसनगाव, लोहा, जिल्हा नांदेड.
रिसनगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. रिसनगावचा आहे मित्रांनो, लोहा तालुक्यातला. मादी आहे, नर आहे? काय वय आहे हिचं? हिचे पिल्ल आहेत का? ही विक्रीसाठी आहे. काय किंमत सांगितली? चाळीस हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा.
Nine one seven five nine one seven five one double एक्क्याण्णव पंच्याहत्तर
Marathi बोला ना. एक्क्याण्णव पंच्याहत्तर.
डबल
हा, चला सांगा मग, इंग्लिश सांगा.
nine one seven five one double nine three six three three six three.
Nine one seven five one double nine three six three. Bisleri water आहे याला. चालते, एक मिनिट. दादा, हे कुठल्या जातीत आहेत?
कारवार.
कारवान. कुठले आहेत?
हे गोडाचे येते.
हा,
गोडा कारेपूर आहे का?
तालुका?
तालुका रेणापूर.
रेणापूर तालुका, जिल्हा लातूर मध्ये. पिल्ला आहेत विक्रीला?
हा हा, विक्रीला आहेत.
विक्रीला आहेत पिल्ल. किती आहेत पिल्ल?
सात पिल्ले आहेत.
सात पिल्ल. काय किंमत ठेवली?
सात. एका पिल्ल्याचे पाच हजार.
पाच हजार रुपये किंमत ठेवली. पहा मित्रांनो, एका पिल्ल्याची. अं, पाहून घ्या किती, पाच सात म्हणजे सात सात पिल्ल.
सात पिल्ले.
हे जोडी आहे तुमची?
ही आहे.
ही आहे मादी. हा नर नाही. नर कुठं आहे तुमचा?
नर नाही, मांदीचा बाहेर.
बाहेरूनच लावून आणले तुम्ही.
हा, बाहेर.
चालते चालते चालते. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन शहात्तर सतरा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छप्पन शहात्तर सतरा. या रंगामध्ये आहेत पहा मित्रांनो विक्रीसाठी हे पप्पीस. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण यांच्या नंबरला कॉल करू शकता. चालते. दादा, कुठले जाते?
पग.
बघ, ही याची हाईट काय होती? एवढीच राहील. बर बर. कुठलं आहे? कुठला आहे तुम्ही प्रॉपर? लातूरचे का? विक्रीसाठी आहे?
हो.
काय किंमत सांगितली?
पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये ह्याचे. चालते. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट साठ चौऱ्याऐंशी एकोणसाठ.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी
शहात्तर सहासष्ट साठ चौऱ्याऐंशी एकोणसाठ.
शहात्तर सहासष्ट साठ चौऱ्याऐंशी एकोणसाठ.
एकोणसाठ.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील ना?
हो.
चालते दादा, एक मिनिट पाहून घ्या मित्रांनो. हे प- हे त्याचेच आहेत पिल्ल? बरं बरं. याची काय किंमत ठेवली पिल्लांची? कोणती जात म्हणल्या? हो, सहा हजार रुपये किंमत ठेवली. चालते. मोबाईल नंबर सांगा तुमचा. कोणाचे आहेत ते?
सेवन एट सेवन फाय अठ्याहत्तर पंच्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी पंच्याऐंशी.
अरे मराठी सांग ना दादा. अठ्याहत्तर पंच्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी पंचेचाळीस.
एक्क्याऐंशी पंच्याऐंशी.
चालते, एक मिनिट.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी पंचेचाळीस. दादा, हे पसमी आहे ना?
हा,
पसमी आहे. हे मॅच्युअर्ड आहे की छोटं पिल्ला आहे ते?
हे एक वर्ष झालं बघा काल.
एक वर्ष. अजून हाईट वाढेल का याची?
एक एक दीड इंच वाढला.
कु- कुठलचे आहेत?
चांदवडचे.
जानवळ, जिल्हा
जिल्हा लातूरच येत आहे.
लातूरचे आहेत. आ, हे विक्रीसाठी आहेत, पिल्ला आहेत विक्रीसाठी?
एक आहे, मादी आहे ती, नर आहे.
नाही नाही नर आहे.
काय किंमत सांगितली?
याचे पंधरा हजार सांगितले.
पंधरा हजार सांगितले. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव लाखन पवार आहे, Kanol.
हा मोबाईल Number सांगा.
Mobile number nine zero nine six seven one नव्वद शहाण्णव एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस.
अहो मराठी बोला ना राव. चालते. हा फार मोठा आहे ना हाईटला, उभं करा बरं याला.
हा टायगर उठ, चल.
ए उठ रे बाबा, ए टायगर उठ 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 उठ.
ए टायगर, ए टायगर उठ, उठ.
प्रशिक्षित आहे ना हो.
हो उठ, काकाला दाखव, तुझी हाईट दाखव.
उठ उठ. चाल, लांब पण आहे आणि उंचीला पण हाईटला आहे. पाहून घ्या मित्रांनो. आणि तो का लहान आहे पण वय कमी आहे का त्याचं?
नाही, त्याची जरा हाईट वाढली.
हाईट वाढली नाही. हे कुठल्या जातीत येतं दादा? जात कुठली आहे? कुठे गेले
डॉक्टर साहेब? हो डॉक्टर साहेब या इकडे.
डॉक्टर साहेब? या ना इकडे.
हा सर, बोला.
आपल्याकडे आहेत ना जोड. हे कुठली जात आहे?
Golden retriever sir.
Golden retriever.
Retriever Cricket खेळते, क्रिकेट.
क्रिकेट खेळते.
हा, हॉटस्पॉट बघायचं का?
बर बघा, चला दाखवा. लाईव्ह आहे युट्यूब चॅनलला.
डेजी.
पहा मित्रांनो, प्रदर्शन वगैरे करत आहेत ते. क्रिकेट खेळतो म्हणतात तो, पाहून घ्या. त्याचा खेळ दाखवत आहेत आपल्याला. एक मिनिट. हा बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी आता लाईव्ह चालू आहे. बघा तुमचं लाईव्ह यायला लागले. पहा मित्रांनो, हातामध्ये बॉल आहे, तो बॉल घेताय, खेळतोय बॉलासोबत आणि त्याच्यामध्ये टाकतोय बकेटमध्ये. हा टाक टाक बाळा टाक. हा टाकला तो बकेट, शाबास. अजून घेऊन येतो तो. जा म्हणलं की जायला लागला बॉल आणायला. पहा मित्रांनो, तिकडे बॉल आहे. चालेल. डॉक्टर साहेब, ही जोड अं, वेगवेगळी आहे का? तो का गावरान दिसू लागला. आणि ही कुठली जात आहे?
Golden retriever.
Golden Retriever.
Retriever.
कुठले आहेत आपण?
Nilanga.
Nilanga, Latur जिल्हा. हा विक्रीसाठी आहे का काय पाळलेला आहे?
Veterinary doctor आहे मी. नाही नाही नाही, शोक पुरते.
का मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Seven four two zero eight five four nine double three.
Seven four two zero eight five four nine double three. तुम्हीच प्रशिक्षित केले स्वतः?
हो हो,
तो कुठले डॉक्टर आहात तुम्ही?
Veterinary doctor.
Veterinary doctor आहेत. बरं बरं चालते मित्रांनो. पहा या या ठिकाणी वेटरनरी डॉक्टरचा जातीमध्ये आहे, तो पूर्ण प्रशिक्षित आहे. दादा, सस्याचे पिले आणले? सस्य आहेत. बरं बरं, विक्रीसाठी आहेत का?
विक्रीसाठी.
विक्रीसाठी. कुठली जात आहे? गावरान?
निमगावला नाही.
निमगावरान आहे. बरं बरं, पाहून घ्या मित्रांनो, इकडे चार आहेत सस्य, इकडे तीन सस्य आहेत, विक्रीसाठी आहेत. मोबाईल नंबर माहित आहे काय? काय नंबर?
पंच्याण्णव सत्तावीस बत्तीस एकोणऐंशी हा सोळा.
पंच्याण्णव सत्तावीस बत्तीस एकोणऐंशी हा सोळा. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
किनगाव.
किनगाव, लातूर जिल्हा. चालते चालते. दादा कुठल्या जातीचा आहे?
याला जर्मन शेफर्ड क्रॉसिंग आहे.
जर्मन शेपर्ड क्रॉसिंग आहे. कुठला आहे हा?
हे हिंगोलीचं.
हिंगोलीचा आहे. विक्रीसाठी आहे का?
हा, विक्रीसाठी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आहे मोहन मोहन आहेर.
तुमचं नाव? हा, मोहन आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ झिरो आठ बासष्ट बत्तीस.
त्र्याऐंशी झिरो आठ झिरो आठ बासष्ट बत्तीस. काय किंमत ठेवली त्याची?
याची किंमत पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये ठेवली. वय काय आहे त्याचं?
याचं वय आता सध्या एक महिना दोन अडीच महिन्याचं समजा.
बरं चालते, एक मिनिट साईड द्या. या ठिकाणी मुर्गी आले होते मित्रांनो, पाहून घ्या. या ठिकाणी प्रदर्शन पाहण्यासाठी भरगच्च लोक आलेले आहेत. चला साईड द्या प्लीज. ओ दादा, हे कोणता ग्रेडन जात आहे? पाकिस्तानी बुल आहे. कुठला या? हाईट काय याची? पाहून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त हाईटचा आहे पाकिस्तानी बुल. ओ दादा, त्याला असं दाखवता इकडे मला. ए इंटरव्ह्यू ए चला सरकणार बाजूला राव. पाहून घ्या, पाकिस्तानी बुल आहे. ओ भैया, चॅनलला द्या ना यार, चॅनलला लाईव्ह चालू आहे तुमचं. हो नाही, ह्यांच्या सोबत या ना इकडे.
त्याला दोन दोन बेल्ट बांधले बुवा. अशोकला बोलव बरं. कोणत्या जाती जावी?
ओ दादा,
एक लाख.
बीडचा आहे, पाकिस्तानी बुल मध्ये आहे. दादा हाईट काय याची?
हाईट त्याची पस्तीस इंच आहे.
पस्तीस इंच. आणि दोन पायावर थांबला तर
दोन पायावर थांबला जवळपास अं, पावणे सात फूट, पावणे सात फूट.
सहा फूट, सहा फूट. पाहून घ्या, एकदम जबरदस्त क्वालिटीचा आहे, हातापायाला मजबूत आहे. आता हा जवळपास साडेतीन फुटाच्या उंचीचा आहे. हा विक्रीसाठी आहे का दाखवायला आणलाय?
नाही नाही, विक्रीसाठी नाही, नाही शो साठी आणलाय.
शोसाठी. कुठला आहे? बीड.
बीड मध्ये.
काय नाव तुमचं?
सागर दिखत.
सागर विठ्ठल. एकच नर आहे तुमच्याकडं?
नाही, माझ्याकडे बावीस बावीस आहेत मेल फिमेल मिळून.
मेल फिमेल आणि तुमच्याकडे विक्रीसाठी असतात ना?
हा, विक्रीसाठी पपीच असतात आपले.
पपीज आहेत.
हो.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा त्रेचाळीस अकरा अकरा.
पंच्याण्णव अकरा त्रेचाळीस अकरा अकरा. यांचे पिल्लं काय आहे दामाच्या रेटमध्ये?
एक लाख रुपये पर पपी.
एक लाख रुपये पर पपीस.
हो.
खूप जास्त ठेवलंय, कमी होतील ना?
तर म्हणजे होतील ना, जबरदस्त समोर समोर आलाय.
हा, चॅनलला लाईव्ह आहे, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील ना?
शंभर टक्के तुमचं नाव घेतल्यावर कमी.
बर चालते दादा. एक मिनिट सर का थोडं साईड बाजूला बघून घ्या मित्रांनो. जबडा वगैरे दाखवता समोरून.
हो, या ना.
एक खासियत काय याची?
फायटर ब्रीड आहे, गार्डन गार्डिंग आणि फायटर ब्रीड आहे.
वाघासोबत करेल का?
करेल ना.
टायगर सोबत फाईट करेल? पाहून घ्या, जबडा गिबडा जबरदस्त आहे मित्रांनो, बघून घ्या.
टायगर आहे.
हे दुसरा सिंह बघितल्यासारखं वाटू लागलंय आम्हाला, छोटा. हा एकदम जबरदस्त क्वालिटीचा आहे. हे पहिल्यांदाच बघण्यात आले आपल्या, अशी जात बघितली नाही. ओ दादा, चॅनल चालू आहे तुमचं. कुठल्या जातीमध्ये येतात?
जर्मन शेफर्ड.
कुठलं कोट किती आहे? Coat double single long coat आणि हे बरं डबल कोट आहे.
ही लॉंग कोट आहे. हा, हे डबल कोट आहे.
कोण तुम्हीच आहेत ना मालक? आक्रमक आहेत, तुमच्या जवळ आल्यावर चावतील मला.
नाही नाही सर.
नाही चावणार, मी जवळ येऊन माहिती घेऊ. तुमचं नाव सांगा.
जायबाई सचिन सुधाकर.
बरं, कुठले आहेत आपण?
शेंद्री सुनेगाव, शेंद्री सुनेगाव, तालुका अहमदपूर.
सेंद्री सुनेगाव अहमदपूर तालुक्यातले आहेत. पहा मित्रांनो, यांची पिल्लं आहेत तुमच्याकडं.
हो आहे.
काय किंमत ठेवली?
पिल्लाची पंधरा हजार.
हा, पंधरा हजार पर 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 पीस.
हां, पर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंच्याऐंशी शहाण्णव झिरो सहा सहा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंच्याऐंशी शहाण्णव झिरो.